पाण्याला खालून
खालून बी नेतात का पप्पा?
ए, ते हे बघ बरं काय ए, जुगे ते डिकी उघडी का निवाची जाय बघ त्याच्यात बघ सतरा अठरा पानं.
कोणची डिकी?
ट्रॅक्टरची जाय.
मी म्हणालो डायरेक्ट हे मध्ये गेलं काही फिरायला मग खालून पाना लागते.
कोणत्या बसत ती पट्टवर हे हे वायसरात काहीच नसते जान माय घरी.
ऑइल निघाले काय?
ते गेले सांडून.
अरे
तिकडे खाली भरली पण
आपण थोडं लहान होतो तेव्हा कसं भरत ते भरून घेऊन जायचं ऑइल आहे का नाही?
आपण लय नेलतो.
तिचं काय होत बी नाही.
आव काय बर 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 जा सुरुवात आहेत मग. काय कुत्रा निघाले सगळे ते.
नाही खालून फिरायलेत नाही.
आता काय सगळ्या डिपोच खोलतात का काय?
हां कन्या पकड दे आम्हाला बरे
काय रे थांब इथे तुटन झालंय ना काय नाही.
धोंड्याला ठोक.
झोपलं तरी आता डायरेक्ट तोडूनच काढायला मायच्या भोकात गेलं.
योगी मंडप गेला का? त्यांना कोण आहे बघ.
फुलं फुलं टॅम्पो.
बा हे बारक्या
हॅलो नाही पाहा ना. बर बर बर.
बाबाचं उघडे का?
हा
बंदचं परमिट घेतलंय ना?
हां जीव तोडेच आहे
कुठून?
हा काय म्हणत नाही जाय.
इथून वर
मग काय नाही.
इथून वर चाललो इथे.
हां मग जमलं.
भरत भाऊ काय म्हणला?
हां वर येऊन तारा धर म्हणलं एकदा लई ठेकलं ते सतरा
ए पाना किती पाहिजे?
अठरा एकोणीस.
अठरा एकोणीस
अठरा एकोणीसचा जा आम्ही ज्या गाडीत आहे का बघ. हो जा बघ.
पट्टी जमते रिंग बी जमते.
इथं मै बघ नाही तर तू हे लगेच झालं तुला काय इथलं
नीट व्हायली त्याची खाली.
कसं असते ते ते काय ते दोन मिनिटात करतो मी ते.
सोपं वाटायला काय? बरं बरं बाबा.
हां
त्या ह्याला बोलवायचं ना, ते आग लावे कोण येते त्याला?
ते आग लावे सगळं येईन झाले ते कोणी आता फुकट पडायला.
आप आपलंच करायचं का?
हां.
गाणं काय टाकतो?
हम्म
गाणं टाकायचं मेरे परदेसिया इतना बता दे है तेरी कोण हूँ मैं.
हम्म हम्म.
एल असते का आपलं एल?
हा.
आपली माती आप, आपली माणसं टाकायचं.
असतात ना मला पटकन हात खांद्यात ना.
मग जा दे वागा, ये इकडं. हो जा मोठे तू सगळे आम्हीचे जितके तितके झोडपून ये. मग काय करा मग नाही इलाज ये वापस.
आबाडा येतो मला आल नाही हो.
हम्म.
नट्ट पडू देऊ नका रे, पुन्हा बसत नाहीत.
पडा इकडे ये ना.
यायला सांग.
हम्म मोठ्याला वर टाक.
आता खोलून काय करायचं भरत आपल्याला त्याला?
हे बुशिंग काढायची, ही खराब झाली.
हां हां. ते असे बदलिता येत नाहीत का वरून?
झाल्याला म्हणलं बा आपण तिथून भगणं आणि एकदा तर काहीच आणि नाही.
होय, वरून बदलिता येत नाहीत.
ए, झाडाखाली हा नट पडा तिथं.
आहे सकाळ.
गौसाला रे गौसाला.
जाय ना काहीतरी आण ना. ए काहीतरी आण ना प्लॅस्टिकचं तिथून.
ए बारक्या, येताना आपण येतो काहीतरी.
ए प्लॅस्टिकचं काहीतरी आण ना.
चाळीस.
टोपलं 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 किंवा बकेट काही तुमचं.
हा. कयाला
लेक्चर
हा.
शा शा काटल्यात तेवढे.
लाईट टाकला.
मोक्ष तू बघ.
लाईट.
बघ पण.
पुन्हा व्हॉट्सअपला द्या टाकून.
पुन्हा ठेवू.
ना तुमचा नंबर नाही ना माहिती.
ए यार आणा ना काहीतरी आणा ना.
पाच पन्नास वर्षांनी बघू.
ए बारक्या, आण ना.
काय आणायचे?
नारायण इथून भरून नसतं काय.
टोपलं टोपलं रे बनट पडाय थोडी.
बोला पकडी झालं का?
काय आणायचे?
वागा एकच मिनिट थांब.
नाही इकडे चालू फक्त तीन नंतर राहिले पण
हे एक निघून झाला, हे एक निघालं.
तीन चार.
ए चाचू, मोक्षच्या गाडीत पाणी दिसायले ते आणू का?
हा काय
आण आण ते नाही येत राहिले मोठ्याले.
पाणी दिसायले ते आणू का म्हणलं, येते का?
ते मोठालेत रे, ते मोठालेत.
हा.
मग ते बुसचे नट अलगच राहते.
हे ते लावून
ए धरा रे.
आणि लय अवघड आहे ते मधलं
ए मोकी,
हम्म
कलेक्शन लय अवघड तिथे माय.
ए मोकी, कॅच.
मग ये ना धरू लागते वरी धरू लागा आता झालं.
बोलूया काय घ्या हात.
पकडतं काम आहे म्हणला ती.
तू बी ये ना धरू लागा आता
हो दे ना वर येईन तुझी.
तर पकडतं घे ना येतो.
घेऊन ये ना वरी. डायरेक्ट उचलला ही कलेक्शन मध्ये.
ना तुझं एवढं थोडं सांगायचं.
बघू पकड जमीन.
चाचू, याला भोकाडे.
गळायसाठी नाही पाहिजे रे.
गळासाठी नटप
कपट टाकले.
नाही जमत रे. बकीट नव्हतं का खराब मरात?
माहिती आता मी
बोल ना.
जास्ती
हॅलो,
खालची वरी हात लावून.
कोण आहे?
काही ते जिमलं धरशी लावू.
गणा वरी धरशील, वरी लाईट आहे.
हात वरी होते बघ.
तिकडे हातच लावून.
हा, बोला ना. गावात काय झालं?
काही ते जमत नाही रे ते.
मी समीरला फोन लावू लागलो.
जुगली आणून ते टोपली नेऊन देऊ वापस.
त्या मध्ये ठेवलं ना आपल्याला.
हा, ते पडे त्या ह्याच्यावर.
येरी.